अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
बोल, घ्या घ्या. वाघाला जर आम्ही गोळ्या घातल्या, घ्या, वाघाला जर आम्ही गोळ्या घातल्या ना, त्याच्यात वाघ मिळाला आणि जर मला अटक झाली तर अख्ख्यांनी ना काय करायचं बोला? याच्यावर काय करायचं? अधिकारी, मोठा अधिकारी, त्याला काय करणार बोला? पुढे गेला, तुम्ही काय करणार? पुढे त्या अधिकाऱ्याला बोला. हा, मीडियावाल्याला ते सांगायचं अधिकार, हा असं सांगा. मग उद्या आम्ही ना, तुम्ही फक्त आम्हाला पुरावा द्या. म्हणजे जर समजा वाघ उद्या बायचान्स मी मारला किंवा वाघ मारता मारता मी गेले तर मागा बी तळवरून का उठणारी माणसं काय म्हणतील का हा ताईचं असं असं झालंय आणि आपल्या का पुरावा आहे, पुरावा. आजकाल तुमचा पुरावा बोलत तर मग आमच्या का पण हा, कोणी नाही काही.
ऐका, आता त्यांचे अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करतात. आता आपल्या कोणत्या का लोकप्रतिनिधींचा नंबर नाही का?
नाही नाही,
लावा ना सगळ्यांनी लोकप्रतिनिधींना फोन, बोलवा त्यांना इथं. हा? काय दवाखान्यात यायचं, भेटून जायचं, घटनास्थळी यायचं, भेटायचं.
हे फक्त आहे ना दवाखान्यात यायचं, भेटून जायचं. हे फक्त आहे ना काय करायचं माहितीये का? फक्त दाखवायचं. नाही नाही, तसं नाही हो. फक्त हे मीडियावाले काय करणार समजा, हे यांचे ना घेणार आणि मग फक्त दाखवायचं का हे शेतकऱ्याची अशी अशी घटना झाली, मी उद्या उभं राहिलो तर मी आहे शेतकऱ्यांच्या बाजूला. फक्त हे दाखवणार, बाकी काहीच नाही दाखवणार तुम्ही. हे फक्त हा निवडणूक आली ना मगच फक्त.
आता बसून घ्या सगळे डायरेक्ट.
नाही नाही, बसून घ्यायचं, बसून घ्यायचं, राहू द्या त्यांचं बाळ अँब्युलन्स मध्येच राहू द्या. नाही नाही, जोपर्यंत आहे ना त्यांचा मोठा अधिकारी वाघाला मारायची परमिशन देत नाही तवर हटायचंच नाही, तवर हटायचंच नाही.
बसा खाली.
हो, तुम्ही खाली बसा सरपंच. सरपंच, हो सरपंच, इकडे ना बाहेर नरेश शेठ. नाही, तुम्ही बसा. हो.
ते जे मॅडम आहेत ना, ते मॅडम वरिष्ठ अधिकारीच आहे.
येणार हो, येणार. त्यांच्या गाडीला कोण अडवणार नाही. पुण्यात गेले तर बंगा बंग गाड्या पळतील. येणार अधिकारी, येणार. आपण फक्त ना फोर्स करायचा, अधिकारी इथं येणार.
नाही, ते मॅडम वरिष्ठ अधिकारीच आहे.
त्या अधिकाऱ्याच्या बापाला इथे यावं लागणार. येणार अधिकारी सोडायची नाही. आणि जर अधिकारी नाही ना आले तुम्ही आमच्या भावाप्रमाणे मग तुमची सुट्टी नाही.
मुद्द्यावर बोला ना, काय करता
आम्ही तुम्ही
त्या मॅडमला बोलवा. त्यांनी काय बाबा तुम्ही काय काय करणार आम्हाला शब्द द्या ना.
तुमचा जीव गेला तरी चालत, आमचा बी तुम्ही जीव घ्या, पण तुम जीवाला जीवच द्या आम्हाला. नाही तर वाघाला तुमचं काय जातंय?
बोलू नये ना. तुम्ही काय उपाययोजना करणार आहे?
म्हणायचं वाघाला मारायची
त्यांना गोळ्या घालणार आहे, काय करणार आहे का काय पकडणार सोडून द्या ना.
नाही नाही प्रत्येक वेळेस आपलं काय होतं, फॉर्मेटिंग येतात ते नरभक्ष वाघ आहे का ना. आता सकाळ धरून यांनी काय ड्रोन आणले का?
विचार नाही.
ड्रोन तो वाघ आता कोणच्या हल्ला करेल? नरभक्ष झाला ना, नरभक्ष झाला, त्या रक्त लागलं तर कोणच्या तर हल्ला करील. मग सकाळ धरून का तुम्ही तत्परता दाखवत नाही ड्रोन आणून? कुठे रेस्क्यू टीम आहे का तुमची? मग ड्रोन तर तसे लय फिरवतं शासन, मग दाखवा रेस्क्यू आणा. मग तुम्ही हे दोन तीन अधिकारी येतात जुन्नरचे.
आज आपण आहे ना,
नरभक्ष वाघ
आज काय झालं माहिती का? बरं का, या फॉरेस्ट खात्याने काय केलंय, वाघ आहे ना, वाघ आणून लोकांना मरायला सोडलेले आहेत. कारण काय करतात ते, इकडचा पकडला तिकडे सोडला, तिकडचा पकडला इकडे सोडला. अक्षरशः आज आहे ना आपल्याला मरायला सोडलेले. आपला शेतकरी ज्यावेळेस घरात जातो, पारा द्यायला जातो, घरातली माणसं अशी वाट बघत असतात, हा कधी येईल का नाही नीट
मग एक वर्ष एवढी माणसं म्हणजे दरवर्षी एक माणूस मरतोय. दरवर्षी माणूस मरतोय आपला. मग तुम्ही येतात, निवेदन घेता आणि जातात, आणि काय वाघ का पकड नरभक्ष ते बारीक पिल्लू पकडतात. प्रत्येक वेळेस पिंजऱ्यात बारीक पिल्लूच येतोय, मोठा वाघ येत नाही याच्याकडे.
अहो प्रत्येक गावात घटना घडते, प्रत्येक गावात. अहो कुत्र सुद्धा नाही घरी ठेवलं, कुत्र सुद्धा.
नाही नाही,
आता कुत्र सोडून माणसं पाळी आली तरी वन विभागाला अजून जाग नाही आली.
मारायचा.
हे अरे नका देऊ बाई.
परमिशन द्या.
थांबा, त्यांचा येऊ द्या निर्णय, येऊ द्या तिकडून. ते आता फोन येऊ द्या. तोवर नका आरडू. शांततेत घ्या.
येऊ द्या त्यांचा विषय, मग बोलू आपण.
आपल्या काय
बसा खाली सगळे.
असं करा ना जरा.
आवाज सोडा जरा.
नाही नाही, खाली बसा ना सगळे.
हे बसा रे, खाली बसा, बसा खाली, बसा खाली, लाईनीत बसा सगळे, चला.
खाली बसा, खाली बसा सगळे.
पूर्ण पॅक करा ते, बसा.
सगळं खाली बसा, सगळे खाली बसा.
हो, मध्ये जागा ठेवा.
मागे सगळे खाली बसा, खाली बसा.
कायदा बनवलाय माणसं मारायसाठी कायदा बनवलाय काय?
थांबा, येऊ द्या, येऊ द्या.
हे बघा
निकम साहेब, प्रत्येक वेळच्या घटना तुम्ही साक्षी आहे जांभूच्या प्रत्येक घटनेला.
भावना खूप तीव्र आहे, पण फॉरेस्ट प्रशासन अजूनही शांत आहे. ते कुठला डिसिजन घेत नाही, निर्णय घेत नाही, काय नाही, काय नाही.
ए, अरे एक एक.
आता काय करावं लागेल, आपल्यालाच थोडीशी भूमिका घ्यावी लागणार, कारण आज शैलेशची मुलगी गेली, उद्या आपली जाणार आहे. कारण बिबट्यांची संख्या इथं कमी नाहीये, अक्षरशः कुत्र्यासारखे बिबटे दिसतात. कुत्रेच उचलले त्यांनी, कुत्रे ठेवले नाही, आता एवढे बिबटे झालेत आणि त्याच्यामुळे आपली अवस्था खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. त्यामुळे एकटा कोणी आज ही घटना घडली, आपल्या सगळ्यांनीच सगळ्यांना ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. आता अधिकारी काय करतात, सांगतात की इथं निर्णय असा होतो, आमच्या हातात काय नाही, तुमच्या हातात काय नाही. मला वाटतं एक अधिकारी आपण गावात चौकात बांधून ठेवू.
चौकात नाही, पिंजऱ्यात.
वरचा अधिकारी येईपर्यंत
पिंजऱ्यात ठेवा, पिंजऱ्यात, पिंजऱ्यात ठेवा.
कारण त्याच्याशिवाय काही चालणार नाही. तुम्ही 25 लाख देताय, आम्ही काय म्हणतो का जेवढे पैसे तुम्हाला बिबट्याची किंमत करा, तुम्ही माणसाची करताना बिबट्याची करा. आम्ही पैसे देतो आणि बिबट्या मारितो. आम्हाला परवानगी द्या, तुम्ही बिबट्या मारा. 8 दिवसात नाही पिंपरखेडचे सगळे बिबटे मारून टाकले तर तिथून पुढं काय करायचंय? आपण आपला निर्णय आता घ्यायचा आहे. इथं अधिकारी आलेले आहेत, त्यांना विनंती आहे इथं या तुम्ही आता आणि आम्हाला सांगा तुम्ही काय करणार आहे, इथलं बिबट्यांचं काय करणार आहे.
फोन चालू आहे त्यांचा.
10:30 वाजता घटना घडली, आतापर्यंत बिबट्याला का पकडलं नाही त्यांनी? का माणसं मारायची परवानगी आहे, बिबट्याला मारायची परवानगी नाही का त्यांच्याकडे?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.